नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्या संच पाहणार आहोत. पहिला आहे नैसर्गिक संख्या संच. नैसर्गिक संख्या संच याला इंग्लिशमध्ये म्हणतात set of natural numbers. Numbers, set of natural numbers. तो दाखवतात कॅपिटल एन, एन बरोबर 1 2 3 डॅश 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 म्हणजे अनंतापर्यंत. आता पूर्ण संख्या संच याला इंग्लिशमध्ये म्हणतात set of whole numbers. Set of whole numbers. तो दाखवतात कॅपिटल डब्ल्यूने. Whole numbers 0 1 2 3 dash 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 झिरोपासून सुरू होतात. आता पुढचे आहेत पूर्णांक संख्या संच. पूर्णांक संख्या संच त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात सेट ऑफ इंटिजर्स. तो दाखवतात आयने. आय बरोबर, यामध्ये एकीकडे धनसंख्या असतात, एकीकडे ऋण. क्यूला परिमेय संख्या क्यूने दाखवतात. परिमेय संख्या संच. आर वास्तव संख्या संच. हे पहा, संख्या संच, नैसर्गिक संख्या संच, set of natural numbers, capital एनने दाखवतात 1 2 3 डॅश डॅश डॅश. पूर्ण संख्या संच, सेट ऑफ होल नंबर्स. पूर्ण संख्या सुरू झिरोपासून होतात, ते कॅपिटल डब्ल्यूने दाखवतो आपण. डब्ल्यू बरोबर 0 1 2 3 डॅश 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 अनंतापर्यंत. तर पूर्ण संख्या संच त्याला सेट ऑफ पूर्णांक संख्या संच त्याला सेट ऑफ इंटिजर्स म्हणतात. कॅपिटल आयने दाखवतात.
एकीकडे धन नंबर असतात, एकीकडे ऋण नंबर असतात. 0, 1, 2, 3, इकडच्या साईडला -1, -2, -3, डॅश डॅश डॅश. क्यूला परिमेय संख्या म्हणतो, आरला वास्तव संख्या म्हणतो आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या. अपूर्णांक पाहिला, अपूर्णांक बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, संख्यांचे वर्ग पाहिले, महत्त्वाचे काही सूत्र पाहिले, संख्यांचे घन पाहिले. तर ह्या बेसिक गोष्टी सर्वांनी व्यवस्थित ह्या बेसिक गोष्टींचा सराव करायचा आहे, म्हणजे आपल्याला गणित विषय अवघड जाणार नाही. सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जे मी रोज व्हिडिओ टाकते त्या सर्व उदाहरणांचा सराव करा. धन्यवाद.